बोट अपघातानंतर अनेक सवाल उपस्थित झाले आहेत. प्रवासी वाहतुकीच्या मार्गामध्ये नौदलाची स्पीड बोट आली कशी असा सवाल आता उपस्थित होतोय. चाचणी दरम्यान नौदलाची बोट प्रवासी बोटीवर धडकली, भीषण अपघात झाला, चौदा जणांचा मृत्यू झाला. मुंबईतील समुद्रात झालेल्या बोट दुर्घटनेत चौदा जणांचा बळी गेल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नौदलाच्या स्पीड बोटीची चाचणी या ठिकाणी सुरू होती असं Devendra Fadnavis यांनी सभागृहामध्ये सांगितलं होतं. मात्र या ठिकाणी चॅनल प्रवासी वाहतुकीसाठी असताना तिथे स्पीड बोटीची चाचणी घेण्याचे कारण काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आता याबाबत सरकारकडून काय भूमिका घेतली जाते हे पाहावं लागणार आहे. आपल्यासोबत शेकापचे नेते जयंत पाटील हे फोनलाईनवरून जोडलेले आहेत. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो.
आपण ही अतिशय दुर्घटना मोठी पाहतोय, चौदा जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होतोय, अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, यावर आपली प्रतिक्रिया.
नाही, हा जो अपघात झालेला आहे तो नेव्हीच्या बोटीने जे बेकायदेशीर चॅनलमध्ये जे आले त्याच्यामुळे झालेला आहे. हे चॅनल घर प्रवासी बोटींसाठी राखीव आहे गेटवे जवळ, आणि बुचर आयलंड ते या पासून ज्या चॅनलने त्या जोरात आले आणि त्या ठिकाणी तो धक्का बसला, ही गंभीर बाब आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एकच बोट, एकच चॅनल आहे अशी परिस्थिती नाही आहे, तर जवळजवळ भाऊचा धक्का, बीपीटी, नंतर तुमचं मच्छीमारांचे दोन धक्के, भाऊचा धक्का आणि असलेला मुंबई अंतर्गत दुसरा धक्का हा मोठे धक्के त्या ठिकाणी आहे. असं असताना नेव्हीने तिथे इंजिनची ट्रायल करण्यासाठी या ठिकाणी बोटीचा
मात्र मात्र आपण जर पाहिलं तर हा ही प्र, प्रवासी वाहतूक आहे आणि या ठिकाणी नौदलाची वाहतूक किंवा नौदलाची जी चाचणी होत होती ही कशी काय या ठिकाणी या ठिकाणी होऊ शकते असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
तो तोच मुद्दा मी तुम्हाला सांगत होतो की नौदलाची नौदलाचं त्या ठिकाणी तिथे पण जेटी आहे गेटवे जवळ, परंतु ती असली तरी चाचणी नौदल तर नौदल तर करू शकत नाही, पण खाजगी लोक पण कोणी करू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कुलाब्याच्या दांडीच्या पलीकडे जाऊन चाचणी घ्यायला पाहिजे होती, जे मुंबईचं समुद्राचं गेट आहे त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होती. या ठिकाणी जी घेतलेली आहे चुकीचं आहे आणि त्याच्यावर जे नियम आहे या ठिकाणी अनेक वेळा मी सभागृहात असताना सभागृहात
म्हणजे आपल्याला म्हणायची ही चाचणी घेतली होती ही चुकीचं आहे, तर याला आता जबाबदार कोण आहे याच्यावर काय उत्तर द्याल?
नेव्हीचे अधिकारी आहेत, नेव्ही आहे, आणि नेव्ही नेव्हीचे अधिकारी आहेत, जी बोट बुडालेली आहे त्या बोट बुडालेल्या मालकाला पण नुकसान भरपाई नेव्हीने दिली पाहिजे, तर कुठेतरी याला बंधन होईल की अशा बेकायदेशीर तर वेगळ्या तऱ्हेचं काम आहे. त्या बोटीची पण काही चुकी नाहीये.
यावर आपण त्यांना काय विचार विचारणार आहात का, विचारणा करणार आहात का?
बोट मालका मी सातत्यानं दोन दिवस तेच बोलतोय. मी स्वतःच्या घटनास्थळी लगेच तातडीने गेलो होतो आणि स्वतः समुद्रात जाऊन मी बघितलं, प्रवासी काढण्यासाठी यंत्रणा प्रयत्न केलेला आहे. आणि हे मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्वतः सांगितलं की ते ट्रायल करत होती, इंजिनमध्ये बिघाड ते ट्रायल करताना झाल्यामुळे अपघात झाला, हे मी टीव्हीवर बघितलं मुख्यमंत्र्यांचे उत्तर. तर ही आणखीन गंभीर बाब आहे. म्हणजे शासनाच्या रेकॉर्डवर बेकायदेशीर ते आहे, म्हणजे बेकायदेशीर आल्या असल्यामुळे या ठिकाणी जी आहे त्याच्यावर कायदेशीर नेव्हीच्या स्वतःच जे कोर्ट आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी ती त्यांची स्वतःची न्याय व्यवस्था अंतर्गत डिपार्टमेंटमध्ये आहे, त्याची प्राथमिक तिथे चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं.
जी जी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.